बोटाचं अंतर ठेवा, बाकीचं कुठला अवयव चालणार आहे. 1 2 3 स्टार्ट. काय मजा घेतात जरा. नाही, तुम्ही नाही, सगळी बघणारे लोक. काही मजा देतात राव. चार बोटाचं अंतर, चार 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 बोटाचं, चार बोटाचं, चार बोटं कशाला म्हणतात? हा बरं, अरे चार बोटाचं अंतर ना. 1 2 3. Yes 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 yes. जसं काही वर्ल्ड कप जिंकलाय आम्ही. हा, मग ते तिकडे ट्रान्सफर करा ना. शेवटची संधी आता. हा, चार बोटाचं अंतर, चार बोटाचं, चार बोटाचं, चार बोटाचं. 1 2 3. येस, या बॅक साईडला. नेक्स्ट, पुढची डिश द्या.